काका आजोबा आपल्याला टेस्ट करून सांगतायत.
बापू, हा थांब जरा, व्हिडिओ करता तो. लोणचा काढता, फोडणीचा लोणचा आंब्याचो.
आंबटा आंबटा
थांब, आंबट आंबटा म्हणू नका, चांगला म्हणा.
गोडा बोला ना.
आंबटा.
हा.
तुम्ही ऑनेस्ट रिव्ह्यू पाहू शकता, काका आजोबा म्हणताय
अरे त्याला फोडणीचा लोणचा केला तर बापूस मध्ये आंबट.
आंबटा.
अहो गोडा बोला ना.
गोडा गोडा बस.
व्हिडिओ व्हिडिओ कॉल करता मग त्याच्यात.
नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर आज मावशी आजी आपल्याला बनवून दाखवणार आहे झटपट असं बनणार चविष्ट कैरीचं लोणचं. तर मावशी आजी व्हिडिओमध्ये आहे म्हटल्यावर काका आजोबा तर असणारच आहेत, त्यामुळे काका आजोबांची धमाल सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये अनुभवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व शेजारचा बेल आयकॉन दाबून ऑल वर क्लिक करा. चला तर आपण जाऊत मावशी आजीकडे. अरे what are you doing man? काय करताय?
रस काढताय
रस काढताय? कसला रस? हा,
रतांब्याचा
रतांब्याचा रस काढतायत काका आजोबा. आणि या रसाचं काय करणार?
रस सरबत बनवणार आणि पिणार.
वा वा वा.
ते मुंग मुंगे पण दिले.
विकता का तुम्ही सरबत? विकता का?
विकता आहे कुठे, थोडेच आहेत.
मग थोडेसेच आहेत.
हम्म.
अहो ते काय झाड आहे एवढं तिकडे
झाडा झाडावर काय हुंबले मरणाचे.
उंबले हत नाही ते एका वर्षी तुम्ही चढला होता झाडावर, मग आठवता काय?
हम्म.
मग आता चढणार की नाही?
हुंबेलत.
उंबीलत नाही तर चढला असता ना.
हम्म.
आणि ह्याचा काय करणार?
ते कोकमा ह्याच्यात टाकू आपला मच्छीत.
कोकमा करणार? कशात? मच्छीत टाकू. अच्छा. आणि आज आपल्याला मावशी आजी काहीतरी रेसिपी दाखवणार आहे. काय दाखवणार आहे? आ आंब्याचा लोणचा. आंब्याचा लोणचा दाखवणार आहे ती. तर पाहू शकता तुम्ही मावशी आजीच्या घरासमोरचा हा आंबा, त्याला किती आंबे धरले आहेत. आणि हा ह्या आंब्याचं एक वैशिष्ट्य आहे की हा हिरवाच जास्त गोड लागतो. म्हणजे पिकल्यावर तेवढा जबरदस्त नाही, पण जो हिरवा असताना त्याची चव आहे एक नंबर आहे. आणि पहिल्यांदा आम्ही आंबा काढून घेतोय.
मस्तपैकी एका आंब्याचाच लोणचा दाखवणार आधी, कारण बहुमूल्य आहे ते आंबे. आणि पहिल्यांदा मस्त आपण हा कापून घेतोय. कवळो हा की धुना
कोळच
कवळो आंबो हा. पण या आंब्याची खासियत तुम्हाला सांगितली मी, हिरवा असतानाच
आणि त्याका मागणी किती,
गोड व चविष्ट लागतो.
मागणी पण किती असतात.
मग मागणी पण लय हा म्हणता मावशी या आंब्यात.
गोडच असो ना, कच्चो गोड लागत.
पिकलो बघलास, एक आंबो पिकलो पण मावशी आजीने मला सांगितलं पण नाही.
खाल्लंय नाहीये, ती वाटणी ठेवलेली आहे.
अरे वा, माझी वाटणी ठेवलेली हा म्हणता. बघूया आता कधी मिळता आपल्या, नाही तर मावशी आजीची सून येता.
काय माझं शनिवारी येत.
टाइम अजून शनिवारी येणार हा. गॅस पेटवून घेतले तर आपण त्या लोणच्याला देणार फोडणी. फोडणीवाला लोणचं बनवतोय आपण, हे पण जबरदस्त लागतं. तेल टाकून घ्यायचं, त्याच्यामध्ये टाकले लसूण,
आता राई,
राई आणि काय
जिरा, थोडासा जिरा टाकायचा,
थोडासा जिरा,
जरा हिंग,
हिंग टाकलाय.
हा मसाला टाकते,
हम्म याच्यामध्येच मसाला टाकितलाय टाकलाय,
लाल मस लाल मसाला, चवीपुरती मीठ
मीठ.
टाकते.
हम्म याच्यामध्ये टाकले मस्त आंबा.
चवीपुरती गोड पण टाकलं तर वाटतं चांगलं,
चवीपुरती गूळ टाकला तर चांगली होतं म्हणते मावशी, चांगलं होतं म्हणते, पण मला अजिबात आवडत नाही तिखट पदार्थामध्ये गोड टाकलेलं.
पण आम्हाला हळद जरा हळद टाकतोय.
जरासा शिजवायचा ना. हा.
हळद
आणि काका आजोबा रतांबे सोलून आलेले आहेत. झाले काय हो?
झाले झाले, छान पण झाले.
मग सरबत कधी देणार आम्हाला? खाऊन पण झाले?
हा हा.
आम्हाला काय मिळणार आहे की नाही मग सरबत बिरबत?
मिळणार मिळणार.
आणि हे थोडंसं परतून घ्यायचं, जास्त शिजवायचं नाही ना, थोडासा वेळ परतून घ्यायचं आणि आपलं लोणचं रेडी.
काचेच्या बरण्यात भरून ठेवायचं मस्त.
काचीच्या भरणीत किती दिवस टिकता या लोणचा?
थोडे फ्रीज मध्ये ठेव,
हे जास्त दिवस नाही टिकत, या थोडे दिवसच टिकता, पण लय जबरदस्त लागता.
फ्रीज मध्ये ठेवलं तर होत.
आणि काका आजोबा आता आपल्याला काका आजोबा आपल्याला टेस्ट करून सांगतायत.
ए समर्थ, ए बापू, हा थांब जरा, व्हिडिओ करता तो. लोणचा काढता, फोडणीचा लोणचा आंब्याचो.
आंबटा आंबटा
थांब, आंबट आंबटा म्हणू नका, चांगला म्हणा आंबटा.
गोडा बोला ना. हा.
तुम्ही ऑनेस्ट रिव्ह्यू पाहू शकता, काका आजोबा म्हणताय
अरे त्याला फोडणीचा लोणचा केला तर बापूस मध्ये आंबट.
आंबटा.
अहो गोडा बोला ना.
गोडा गोडा बस.
व्हिडिओ व्हिडिओ कॉल करता मग व्हिडिओ.
तर मावशी आजी आपल्याला सांगते टेस्ट करून. काकांचा काका आजोबांचा ऑनेस्ट रिव्ह्यू तुम्ही ऐकलाच असेल. तर मावशी आजी सांगते टेस्ट करून, चांगला
मस्त आला.
मस्त झाला म्हणता ती.
जरा गोळ असं आणखी छान झालं असतं.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.